मित्रांनो, एसईबीसी प्रवर्गाला सोळा टक्के आरक्षण देण्यासाठी बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम जिल्हा परिषदांचं चालू होतं. सोळा टक्के आरक्षणासह जिल्हा परिषद पालघरमध्ये किती जागा रिक्त आहेत जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण पुणे जिल्हा परिषद आणि उस्मानाबाद जिल्हा परिषद रिक्त जागांची माहिती आता मागील व्हिडिओद्वारे आपण पाहिली. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद पालघरमध्ये किती शिक्षक भरतीसाठी जागा रिक्त आहेत याची आकडेवारी या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, पुढील महिन्यामध्ये उमेदवारांना शिक शाळेचे आदेश मिळणार आहेत असं नियोजन कालबद्ध कार्यक्रम प्रशासनाने पूर्ण तयार केलेला आहे. एसईबीसी प्रवर्गाकरिता आरक्षण देण्यासाठी बिंदू नामावली अद्ययावत केली आहे. मित्रांनो, ही जी समोर आकडेवारी आहे या आकडेवारीतून सुद्धा या ठिकाणी एसईबीसी प्रवर्गासाठी किती जागा शिल्लक आहेत, म्हणजे किती जागा आरक्षणाद्वारे भरणार आहेत त्याची आकडेवारी या तक्त्यामध्ये आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी प्रवर्ग वाईज आकडेवारी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनुसूचित जाती बघा या ठिकाणी दोनशे छत्तीस जागा भरणार आहेत. मित्रांनो, अनुसूचित जमाती वीस जागा, वीस अ च्या एकाहत्तर जागा, भज ब च्या अडतीस जागा रिक्त आहेत. मित्रांनो, जिल्हा परिषद पालघरमध्ये आपल्या समोर हे पत्र आहे बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी मागासवर्ग कक्ष जिल्हा परिषद पालघर यांच्या स्वाक्षरीनिशी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या सहीने हे सर्व पत्र आपल्या समोर आहे. मित्रांनो, भजकाच्या एकशे सात जागा शिल्लक आहेत. मित्रांनो, रिक्त आहेत जागा. भजडच्या दोन जागा रिक्त आहेत, विमाप्रच्या पंधरा जागा आहेत, इतर मागासवर्गीयासाठी अठ्ठावीस जागा रिक्त आहेत आणि एसईबीसी प्रवर्गासाठी एकूण दोनशे छत्तीस जागा रिक्त आहेत मित्रांनो. आणि अराखीव म्हणजेच खुला प्रवर्ग या ठिकाणी आपण म्हणूया त्यांना सध्या आता सातशे पंचवीस जागा आहेत. एकूण मित्रांनो या ठिकाणी बघा एक हजार चारशे अठ्याहत्तर जागा या जिल्हा परिषद पालघरमध्ये शिक्षक भरतीसाठी आता रिक्त आहेत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे, कारण भरतीसाठी उमेदवारांना कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत याचीही अंदाज उमेदवारांकडे असावा, यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण एज्युकेशन संदर्भात, सरकारी नोकरी, मेगा भरती संदर्भात अपडेटसाठी या चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.